हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल आरुद्राज व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये वैभवलक्ष्मी व्रताची पूजा कशी मांडली आणि प्रसादासाठी कोणता नैवेद्य बनवलेला होता हे दाखवलेले आहे आणि ते तुम्ही बघितले असेलच. वैभवलक्ष्मीची कथा वाचून झाल्यानंतर लगेचच वस्तीवरील बायका आल्या. सर्व बायकांनी देवीला हळदी कुंकू वाहिले आणि मग मी त्यांना पंचामृताचा प्रसाद दिला. तर ते तुम्ही पाहू शकता. वस्तीवरील या काकींनी माझी ओटी भरली. मी वस्तीवरील सर्व बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवले होते. तर या सर्व गडबडीमध्ये तुम्ही विचार करत असाल की आरुद्राची कुठे लुडबुड दिसत नाही, तर आरुद्रा एका लग्न समारंभासाठी ती तिच्या आईसोबत बाहेर गेलेली आहे. इथे मी सर्व बायकांचे पाय स्वच्छ धुवून त्यांना हळदी कुंकू लावून घेत आहे. माझी सर्व तयारी केलेली पाहून सर्व बायकांना खूप छान असे वाटत होते. आणि सर्व बायका एका ठिकाणी आल्या की तुम्हाला माहीतच असेल त्यांच्या खूप भरपूर अशा गप्पा चालू होतात. तसेच आमचेही चालू आहे. सर्व बायकांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर मी सर्वांसाठी
जागा राहिली पाहिजे, खाली पण तेवढीच जागा राहिली.
खीर देण्याचे ताट तयार केले. मी सर्व आधीच तयारी करून ठेवली असल्यामुळे माझे सर्व काम खूप हलके असे होत होते. तर चला मग आता आपण पाहूयात या सर्वांना मी बनवलेली गव्हाची खीर आवडते की नाही. खीरीच्या प्रसादाची वाटी देऊन झाल्यानंतर मी सर्वांच्या पाया पडले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला.
सर्व बायकांचा खिरीचा प्रसाद खाऊन झाल्यानंतर मी त्यांना वैभवलक्ष्मी व्रताचे पुस्तक, केळ आणि फूल दिले. काही स्त्रिया सर्व बायकांची पीस नारळाने ओटीही भरतात. वैभवलक्ष्मीची पुस्तिका देऊन झाल्यानंतर मी सर्वांना जो मी गोड शिरा बनवला होता तो आणि वाण दिले. वाणमध्ये मी छोटे छोटे प्लास्टिकचे डबे आणले होते. तर अशा पद्धतीने मी सर्व सुवासिनी स्त्रियांसाठी छोटीशी अशी भेटवस्तू देऊन माझे वैभवलक्ष्मीचे सोळा शुक्रवारचे व्रत पूर्ण केले. सर्व सुवासिनी बायकांची पूजा करून झाल्यानंतर मी कुमारिकांचीही पूजा केली. तर या सर्व आमच्या वस्तीवरील कुमारिका मुली आहेत. त्यांचेही आता मी पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावणार आहे आणि त्यांची पूजा करणार आहे. आज मी अकरा सुवासिनी बायका आणि पाच कुमारिका मुलींची पूजा केली व या कुमारिका मुलींनाही वैभवलक्ष्मीचे व्रताचे पुस्तक दिले, केळ, फूल व वाणही दिले. असे म्हणतात की सुवासिनी बायकांसोबतच कुमारिका मुलींचीही पूजा करावी, म्हणूनच मी आज केले व त्यांना गोड प्रसादही दिला. तर आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.